कोथिंबीर स्वस्त झाली की घरोघरी कोथिंबीरीची वडी ही केलीच जाते. स्टार्टर म्हणून किंवा जेवणामध्ये तोंडी लावणी म्हणून kothimbeerwadi हा एक उत्तम पर्याय आहे. पण बऱ्याचदा ती खूप तेलकट होते, छान अशी कुरकुरीत होत नाही. याकरता आज आपण एक खास ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे kothimbeerwadi अजिबात तेलकट होणार नाही, बरं ती अगदी छान हलकी, पोकळ आणि कुरकुरीत तयार होईल. ही कोथिंबीरीची वडी बघा काय मस्त पोकळ अशी बनवून तयार झालेली आहे. याचं वरचं आवरण छान असं कुरकुरीत झालेलं आहे, तर आतून ना ही kothimbeerwadi छान अशी मऊ झालेली आहे. म्हणजे छान आपण खुसखुशीत म्हणतो की नाही, तशी हलकी, पोकळ, कुरकुरीत तयार होणारी ही कोथिंबीर वडीची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे तुमची वडी अजिबात तेलकट होणार नाही. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी एक कोथिंबीरीची जुडी स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली आहे. बरं, ही धुतल्यानंतर अशी चाळणीमध्ये निथळायला ठेवायची, म्हणजे जास्तीचं पाणी सगळं निघून जातं. त्यानंतर एखादं सुती कापड घ्यायचं आणि त्यामध्ये ही कोथिंबीर चांगली गुंडाळून तशीच ठेवून द्यायची, म्हणजे जास्तीचं पाणी निघून जातं आणि कोथिंबीर अगदी कोरडी होते. ही जी कोवळी देठं असतात ना, ती सुद्धा मी ही कोथिंबीरीची घेतलेली आहे, कारण त्यामुळे या वडीला चव खूप छान येते. आता ही कोथिंबीर ना अगदी बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर चिरताना काय करायचं, मध्ये सुरुवातीला असे दोन भाग करून घ्यायचे आणि मग ही दोन्ही टोकं असतात की नाही ती अशी एकत्र जुळवून घ्यायची, की जेणेकरून आपल्याला ना व्यवस्थित मुठीमध्ये ही कोथिंबीर पकडता येते आणि ना हवी तेवढी बारीक आपण ही कोथिंबीर चिरू शकतो. बघा, घट्ट एकदा व्यवस्थित मुठीत पकडली ना की मग आपल्याला हवी तेवढी बारीक चिरता येते. कुठेही अधेमध्ये पानं किंवा देठं येत नाहीत, त्यामुळे छान एकसारखी कोथिंबीर चिरली जाते. आता ही चिरलेली कोथिंबीर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. बघा, छान अशी बारीक आणि कोरडी कोथिंबीर आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा चमचा फक्त हळद घालायची आहे, थोडंसं रंगासाठी लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचं आणि 1 टेबलस्पून इतकं पांढरे तीळ, थोडेसे तीळ मी नंतर गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत. तीळ घातल्यामुळे वडीला छान खमंगपणा येतो. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं ना मिसळून घ्यायचं आहे. याला आपण मीठ घातलेलं आहे. कोथिंबीरीला थोडंसं पाणी सुटण्याची शक्यता असते. आता आलं, लसूण आणि हिरवी मिरची, जिरं याचं वाटण करायचं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, अर्धा इंच आलं आणि एक 5 ते 6 हिरव्या तिखटाच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आणि याचं पाणी न घालताच हे असं भरडसर वाटण तयार करायचं आहे.
याच्याने चव खूप छान येते. आता हे चांगलं असं ना व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिसळून घ्यायचं. कोथिंबीरीत मीठ घातलं असल्यामुळे थोडंसं याला पाणी सुटतं. आता आपल्याला आणखीन एक पूर्वतयारी करायची, ती म्हणजे एक वाटीभर हे पोहे, आपले कांदे पोह्याचे जे पोहे असतात ते घेतले, ते चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले आणि मग त्याचं आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथे 1 कप इतकी डाळीचं पीठ घेतलं आणि जे पोह्याचं पीठ करून घेतलं ते साधारण अर्धी वाटी इतकं झालेलं आहे. हे पोह्याचं पीठ आहे ना, यामुळे कोथिंबीरीची वडी ना आपली छान अशी हलकी आणि पोकळ तयार होते. बरं, जेव्हा आपण तळतो त्यानंतर ती छान कुरकुरीत होते, कारण पोहे आधीच भट्टीतून भाजून आलेले असतात. त्यानंतर आपण त्यांना पुन्हा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजतो ना, त्यामुळे खमंगपणा सुद्धा येतो आणि छान वडी कुरकुरीत होते. त्यामुळे तांदळाचं पीठ न घालता असं हे पोह्याचं पीठ तुम्ही जरूर घालून पहा. आता हे सगळं चांगलं एकदा व्यवस्थित मिसळून घेतलं. तर यामध्ये आपण साधारण 1 टेबलस्पून इतकं तेल घालणार आहोत. तेल घातल्यामुळे सुद्धा ना वडी छान आपली खुसखुशीत तयार होते. आता हे चांगलं असं मिसळून घेतलं. 2 कप कोथिंबीर होती त्याकरता मी 1 कप इतकं डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी फक्त हे पोह्याचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला कोथिंबीरीचा वापर ना खूप जास्त प्रमाणात करायचा आहे. कमीत कमी पिठाचा वापर करायचा आणि जास्तीत जास्त आपल्याला कोथिंबीरीचा वापर करायचा आहे, ज्यामुळे कोथिंबीरीची वडी चवीला छान होते, हलकी होते. आता हे बघा, असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ असं चांगलं मी भिजवून घेतलेलं आहे. फार सैल नाही किंवा फार घट्ट नाही आणि हलक्या हाताने हे पीठ मी भिजवून घेतलं. आता थोडंसं आपण यावरती तेल घालणार आहोत की जेणेकरून नाही ना हे एकदम व्यवस्थित छान असं गोळा तयार होईल. आता ही वडी मी या चाळणीमध्ये थापून घेणार आहे. आपल्याकडे जे मोदक पात्राची चाळण असते किंवा आपण ज्यामध्ये मोदक वाफवतो ती चाळण वापरली तरीही चालेल किंवा एखाद्या ताटात जरी तुम्ही वडी वाफवणार असाल तरीही चालेल. थोडंसं चाळणीला तेल लावून घेतलं आणि मग हा कोथिंबीरीच्या वडीचा गोळा होता तो सगळा असा एकसारखा थापून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे स्पॅच्युला असेल आणि स्पॅच्युलाने सुद्धा असं प्लेन करून घेतलं ना अगदी तरीही चालेल किंवा हाताने करा, एखादी वाटी घेतली तरीही चालेल. आता यावर थोडेसे ना पांढरे तीळ जे आपण शिल्लक ठेवले होते की नाही ते घालायचे की जेणेकरून ही वडी दिसायला छान आकर्षक दिसते. आणि जरी नाही घातलेत असे तीळ तरीही चालेल. तीळ निखळून पडायला नको तेलामध्ये म्हणून हे असे चांगले दाबून घेतले आणि मग आता आपल्याला वडी वाफवायला ठेवून द्यायची आहे. इथे मी इडली पात्रामध्ये साधारण 1.5 इंच पाणी गरम करून घेतलं. पाणी छान उकळलं की मग यामध्ये ही वडी आपल्याला वाफवायला ठेवायची आहे. यावर झाकण ठेवायचं आणि बरोबर 12 ते 13 मिनिटाची आपल्याला वाफ घ्यायची आहे. मी यावर थोडंसं खलबत्त्याचं बत्ता ठेवला होता की जेणेकरून वाफ जायला नको. आता ही वडी आपली बरोबर 15 मिनिटांमध्ये वाफवून तयार झालेली आहे. कुठेही मिश्रण सुरीला चिकटलं नाही, याचा अर्थ व्यवस्थित वडी वाफली आहे.
पूर्णतः वडी थंड झाली की मग आपल्याला कडा सोडवून घ्यायच्या आणि मग आवडेल त्या आकारामध्ये ही वडी आपण कट करून घेऊ शकतो. मी चौकोनी आकारामध्ये वडी ही कट करून घेणार आहे. बघा काय मस्त एकसारख्या अशा आपल्या या वड्या पडलेल्या आहेत. आता या सगळ्या अशा कापून ठेवल्या की जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिल्या ना तरी 5-6 दिवस ह्या वड्या अगदी आरामात टिकतात. कधी कोणी पाहुणे येणार असाल किंवा जर स्टार्टर म्हणून तुम्हाला जर काही करायचं असेल ना तर या पद्धतीच्या वड्या अगदी मस्त पर्याय आहे. म्हणजे अगदी जेव्हा स्वस्त कोथिंबीर असते अशा वेळी भरपूर कोथिंबीर घालून ह्या छान अशा खमंग वड्या हलक्या पोकळ तुम्ही तयार करू शकता. एकदा का बनवल्या ना आणि मग जेव्हा सर्व करायच्या असतील अशा वेळीच तुम्ही या वड्यांना लगेच शॅलो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा, काहीही केलं आणि छान टोमॅटो केचप बरोबर जरी दिल्या खायला ना तरीही छान लागतात किंवा जेवणाबरोबर तोंडी लावणी म्हणून सुद्धा हा एक साईड डिश म्हणून उत्तम पर्याय आहे. मी आता थोडंसं या काहीलमध्ये तेल घातलं आणि त्यावर या वड्या शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करायच्या असतील तरीही चालेल. एक बाजू छान अशी खमंग शेकली गेली की मग ह्या उलटवून घेणार आहे. अशा उलट पालट करून छान अशा खरपूस मी या वड्या शेकवून घेणार आहे. कमीत कमी तेलाचा वापर करावा म्हणून मी या वड्या तळून घेतलेल्या नाहीयेत, पण ह्या अशा जरी केल्या ना तरी सुद्धा छान लागतात. पण घाई गडबड असेल तर तुम्ही पटकन डीप फ्राय सुद्धा करू शकता. खरं तर डीप फ्राय केलेल्या वड्या तर ना शॅलो फ्राय केलेल्या वड्यांपेक्षा अजून जास्त खमंग आणि अतिशय कुरकुरीत लागतात. आता या वड्यांना आपण काढून घेऊया. बघा काय मस्त हलक्या आणि अशा पोकळ दिसत आहेत. अगदी छान या वड्या तयार होतात. बरे, या आवाजावरून सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की अतिशय छान कुरकुरीत अशा आपल्या या कोथिंबिरीच्या वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा या 31ला स्टार्टर म्हणून या वड्या नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. अजून तुम्हाला कुठले कुठले पदार्थ 31ला स्टार्टर म्हणून पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. बऱ्याचशा आपल्या व्ह्युअर्सने ना अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहता येतील. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशाच प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त व्हिडिओसह. धन्यवाद.